Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर येथील हुतात्मा स्मारकामध्ये बुधवार दिनांक 15 जानेवारी रोजी अणदूर शहर पत्रकार संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दिनदर्शिका प्रकाशन आणि वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी अणदूरचे सरपंच तथा शिक्षण प्रसारक मंडळ अणदूरचे सचिव रामचंद्र अलुरे हे होते. या दिनदर्शिकेचे प्रकाशन नीलकंठेश्वर मठाचे मठाधिपती शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून तरुण भारतचे माजी संपादक अरविंद जोशी, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट दीपक आलुरे, अणदूर शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण दुपारगुडे, उपाध्यक्ष नागेश करपे, संस्थापक अध्यक्ष राजकुमार स्वामी यांची उपस्थिती होती. प्रथमतः बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी दीपावली निमित्त अणदूर शहर पत्रकार संघाच्या वतीने घेण्यात आलेल्या किल्ला स्पर्धेचे आणि वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या एकूण 101 गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान यावेळी करण्यात आला. हलाखीची परिस्थिती असताना सुद्धा वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेश मिळवलेल्या रितेश गायकवाड याचाही मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजकुमार स्वामी, सूत्रसंचालन प्रवीण गुरव तर आभार गुरुनाथ कबाडे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अणदूर शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण दुपारगुडे, उपाध्यक्ष नागेश करपे, संस्थापक अध्यक्ष राजकुमार स्वामी, संस्थापक उपाध्यक्ष गुरुनाथ कबाडे, कोषाध्यक्ष लिंबाजी सुरवसे, राहुल कांबळे, प्रवीण गुरव, चंद्रशेखर कंदले, नरेंद्र स्वामी, कल्याण करपे, किरण कांबळे, विशाल गुड्ड आणि सचिव कैलास बोंगरगे यांनी परिश्रम घेतले.
अणदूर शहर पत्रकार संघाचा हा जो उपक्रम आहे कॅलेंडर प्रकाशनाचा, तो अन्यत्र कुठे पत्रकार संघाचे कार्यक्रम करत नाहीत, परंतु एक संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये कॅलेंडर लागणार आहे त्या प्रत्येकाच्या घरी आपला पत्रकार संघ पोहोचलेला आहे. मला विशेषतः या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल बोलायचं आहे. आपण गुणवंत विद्यार्थी सत्कार केलेला आहे. हा प्रत्येक गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी एक प्रचंड ताकद आहे. त्यानिमित्त मला सोशल मीडियावर भाषण करायला बोलवलं. माझं असं चिंतन आहे की या मुलाच्या मेंदूमध्ये दडलेली जी प्रचंड ताकद आहे ती प्रकट करण्याचं कौशल्य सोशल मीडिया देत आहे. त्या दृष्टीने सोशल मीडियाकडे बघितलं पाहिजे आणि मोबाईलबद्दल आजचं जे निगेटिव्ह बोललं जात आहे ते आपण बंद केलं पाहिजे आणि मोबाईलचा आणि सोशल मीडियाचा पॉझिटिव्ह वापर करून या मुलांना सगळ्या प्रकारचे व्यक्तिमत्व विकासाची सगळी कौशल्य त्यातून अवगत करायचं ज्ञान आपण दिलं पाहिजे. हा एक मेसेज विद्यार्थ्यापर्यंत, त्यांच्या पालकापर्यंत पोहोचवता आला हे मला अतिशय महत्त्वाचं वाटतं. त्यासाठी मी अणदूर शहर पत्रकार संघाचा धन्यवाद देतो.
डी न्यूज वृत्त संकलन विभाग, तुळजापूर.